Welcome back to my channel, my YouTube family.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. सगळं बाकीचं आवरून झालेलं आहे आणि आज नवरात्रीचा, शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या कामांना सुरुवात करूया आणि तशी झालेलीच आहे, बरीचशी कामं करून झालेली आहेत आणि पुढचं पूजेचं रुटीन कसं असणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ऑफकोर्स तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करू शकता. आणि मी घटस्थापना कशी करते, कोणत्या पद्धतीने करते आणि आपली घरगुती पद्धतीने आपण घटस्थापना कशा पद्धतीने करत असतो. महाराष्ट्रात वेगवेगळ्या गावांना गेलं की वेगवेगळे पद्धत सुरू होत असते, वेगवेगळ्या पद्धतीने माळा घटावर चढवल्या जातात. तर आता हे 9 दिवस पूर्ण तुम्ही माझ्यासोबत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा रोजच्या शेवटपर्यंत. आणि रोजची पूजा कशी असते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर बघून घेऊया. आता मी उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेणार आहे, स्वस्तिक काढून घेते आणि त्याच्यानंतर पोशा वगैरे मारून घेतलेला आहे बलपने आणि मग पुढची रांगोळी वगैरे काढणं आणि दरवाजावर स्वस्तिक वगैरे काढून घेणार आहे. पूजेचं सगळं साहित्य काय काय काढून ठेवलेलं आहे हे तुमच्यासोबत मी थोडक्यात शेअर करणार आहे. तर चला बघून घेऊया.
तर आजपासून navratri सुरू झालेली आहे. तर नवरात्रीचा हा उत्साह सगळीकडे असतो, साजरा होत असतो. कुठे गरबा खेळला जातो, कुठे दांडिया खेळला जातो, वेगवेगळ्या पद्धतीने कुठे भजन म्हटले जाते, कीर्तन म्हटले जाते, पण घराघरात घटस्थापना होत असते. तर मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे. तर इथे हळदीचं लेपन करून घेत आहे. सणसुदी असो किंवा मग शुक्रवारी, अशा पद्धतीने काही आठवड्यातून मी हळदीचं लेपन वगैरे करत असते. त्याच्यानंतर चांगलं असतं आणि शुभही मानलं जातं. त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेत आहे कुंकवाने. हळदीचं लेपन आधी करून घेतलं होतं जेणेकरून ते सुकून वगैरे जाईल, त्याच्यासाठी नंतर स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आणि इथे वरसुद्धा दरवाजावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. दरवाजे स्वच्छ करून घेतले होते, सगळं घासून पुसून घरसुद्धा साफसफाई करून झालेलं होतं आधीच नवरात्रीच्या. मग आता चला सगळं पूजेचं साहित्य करून घेतलेलं आहे. आधी स्वयंपाक करून घेतला, त्याच्यानंतर म्हटलं चला पूजा वगैरे मांडणी तरी करून घेऊया. तर मांडणी वगैरे करून घेत आहे, पूजेला सुरुवात करत आहे. मुहूर्त होता 11:30 ते 12:30पर्यंतचा शुभ होता. म्हणजे तसं तर आपण सकाळी 6 वाजेपासून करू शकत होतो. हा जो मंगल कलश आहे आजच्या दिवशी ज्यांनी स्थापन केला नसेल ते नवरात्रीच्या दिवसांमध्ये कधीही स्थापन करू शकता. जो आपण कलश घरात ठेवत असतो कुलदेवतेचा, तर माझा आहेच आधीचा, त्यालासुद्धा मी व्यवस्थित सगळं आज त्याला क्लीन करून वगैरे सगळं व्यवस्थित
ते टोपली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी ही चुनरी ठेवून घेणार आहे आणि त्याच्यात मी हे माती वगैरे टाकून घेते.
तर हे बघा, अशा पद्धतीने इथे टोपलीत माती टाकून घेतलेली आहे. साईडला याच्यासाठी केलं की याच्यात मातीचा कलश ठेवायचा आहे. आता हे आपण इकडे साईडला ठेवून देऊया.
आता इथे घट स्थापन करून घेणार आहे आणि तिथे मातीमध्ये मी आपलं सप्तधान्य वगैरे टाकून घेतलेलं आहे, मिक्स केलं. बहुतेक तो व्हिडिओ स्किप झाला आहे वाटतं, तर त्याच्यामुळे तो राहून गेला, तुम्हाला दाखवलं होतं मी. पण आता हे पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. आपले 9 प्लॅनेट्स असतात ते त्याच्या म्हणजे ग्रह जे असतात ना त्यांना निगडीत जे धान्य असतं, ज्या वस्तू असतात त्या मी याच्यात टाकून घेतलेल्या असतात. कारण आपली निगेटिव्हिटी, आपली साडेसाती वगैरे सगळं नष्ट व्हावं यासाठी ते कलशमध्ये टाकायचं आहे, मी ऐकलं होतं. तर म्हणून मी ते टाकून घेतलं आहे. सुपारी टाकून घेतली, पैसा टाकून घेतला, त्याच्यानंतर हळदी कुंकू टाकून घेत आहे कलशामध्ये आणि फुलं वगैरे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कलश स्थापन करून घेणार आहे मी. त्याच्यावर कुंकवाने स्वास्तिक आणि 5 बोटं लाईन ओढून घेणार आहे कलशावर, जे आपण करत असतो. तर त्याच्यानंतर मी डायरेक्ट नारळ ठेवणार होती, पण काय माहिती मनामध्ये आलं की चला तर मग हळद हे केली त्याच्यामध्ये. मग आता नारळावर मळवट, नारळही इतका छान होता, त्याच्यावर मी आता देवीला मळवट वगैरे भरून घेत आहे. घट म्हणजे हा एक प्रकारे देवीचाच रूप असतं. तर अपसुकच माझ्या हाताने ते सगळं झालेलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं आहे. हळदीचं म्हणजे मळवट लावताच अगदी इतकं छान नारळाचं लूक त्याचा अगदी छान असा आलेला आहे ना, बघू शकताय तुम्ही, इतकं सुंदर दिसायला लागलं आहे. देवीचंच रूप जसं घेतलं आणि देवीनेच माझ्या हातून हे सगळं करून घेतलं असं वाटायला लागलं होतं आणि छान असं पॉझिटिव्हिटी वाटायला लागलं. त्याच्यानंतर जे नागवेलीची पानं होती ती कलशामध्ये ठेवून घेतली आणि अशा पद्धतीने ठेवली की जेणेकरून मागच्या साईडला बघू शकताय तुम्ही, छान असं देवीचं रूप खुलून आलेलं आहे. म्हणजे कलश हा देवीचाच अवतार आहे. तर हे बघा किती सुंदर असं दिसायला लागलेलं आहे आणि ते पानं ठेवले ना नागवेलीचे आणि पुढे ते, तर इतकं सुंदर रूप झालं. नुसतं असं जरी ठेवलं ना तर इतकं सुंदर उठून दिसत होतं ना. तर याच्यानेच अगदी छान अशी पॉझिटिव्हिटी अगदी निर्माण झाली, एकदमच असं खूप छान वाटायला लागलं, अगदी वेगळंच. तर हा एक अनुभव आला मला पूजेच्या सगळी मांडणी करताना. तर त्याच्यानंतर मी कलशाला अजून सजवणार आहे, मनात आलं म्हणजे तसंच ठेवणार होती, खूप छान आणि सुंदर असं दिसत होतं. पण आता इथे मी अष्टदल कमल करून घेत आहे आणि सफेद तांदळानेही करतात, पण कधीही शुभ कलरने केलं, लाल सफेद तांदूळ वापरू नये असं म्हणतात, पण असले तर हरकत नाही आहे. तर मी इथे लाल आणि हिरव्या कलरचे करून घेतलेले होते, तर त्याच्यानेच अष्टदल कमल काढून घेतले आहे. तुम्ही 2-3 कलरचेही बनवून त्याच्यानेही बनवू शकतात. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि नंतर तो पाटावर ठेवून घेतलेला आहे. चौरंगही ठेवू शकत होती मी, तुमच्याजवळ असेल तर नक्कीच ठेवू शकता, पण तो जरा छोटा आहे आणि खूप उंचही आहे, त्याच्यामुळे मग तो नाही ठेवला मी, पाटच ठेवलेला आहे. छानपैकी सगळ्या वस्तू इथे मांडता येतात आपल्याला. नंतर नागवेलीच्या पानांचे जोड ठेवून घेतले, त्याच्यावर मी इथे आता जे टाक असतं आपल्या घरामध्ये ते ठेवून घेणार आहेत. कोणी कोणी सुपारी ठेवतं, नाही तर पितळेचे देव असतात ते सुद्धा ठेवत असतात. त्याच्यानंतर इथे मी नंदादीप लावून घेणार आहे. त्याच्यामध्ये वात बनवून घेतलेली आहे, सव्वा हातची वात बनवता असं म्हणतात, तर ती बनवून घेतली, ती ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप जो तुमच्या इथे यूज केलं जात असेल, ज्याप्रमाणे तुमची प्रथा असेल घरामध्ये त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आणि करतही असतात बहुतेक जण, आणि घटस्थापनाही झाली असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येत आहे, तर बघू शकताय तुम्ही अगदी देवीचं रूप खुलून आलेलं आहे. मी इथे देवीला वेणी घेऊन आलेली होती आणि माळा घालू की नको म्हटलं देवीला, मंगळसूत्र वगैरे हे सगळं म्हणजे अगदी दोनच घातले तरी इतकं सुंदर रूप दिसायला लागलं होतं ना. आणि वर वेणी अगदी म्हणजे साक्षात देवी इथे उतरलेली आहे असंच वाटायला लागलं होतं. एखादं देवीचं रूप मुखवटा तयार झालेला होता, इतकं सुंदर दिसत होतं. आणि वरून आर्टिफिशियल मुखवटा घालायची गरजच नाही, इतकं सुंदर दिसायला लागलं होतं ते. तर अशा पद्धतीने झालेली आहे घटस्थापना. तर घट स्थापन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता इतकं सुंदर असं दिसतंय ना, बघतच राहावं असं मनमोहक सुंदर रूप आहे. तर चला, तर इथे संकल्प करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. कोणतीही पूजा वगैरे करताना मी नेहमीच सांगत असते तुम्हाला संकल्प करायचा असतो. तर संकल्प वगैरे करून घेतलेला आहे मी, की म्हणजे आता 9 दिवस उपवास करणार आहे, 9 दिवस मी काय काय सेवा करणार आहे, मी काय काय करणार आहे हे सगळं आपण सांगायचं आहे देवीला. आणि माझ्या कशासाठी करणार आहोत, आपले जे प्रॉब्लेम असतील, तुमचे जे काही असेल विचार, ते तुम्ही देवीला सांगायचे आहे आणि ते पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे संकल्प करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने म्हणायचं असतं ते आणि संकल्प करायचा असतो. संकल्प हा प्रत्येक पूजेच्या आणि प्रत्येक टायमाला म्हणायचा असतो, तरच आपली पूजा सफल संपूर्ण होत असते. संकल्प करून केलेली पूजा कधीही चांगलं असतं. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ते पाणी आता ताम्हणात वगैरे सोडून द्यायचं आहे. तर पाणी ताम्हणात सोडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हातावर परत पाणी टाकून घेतलेलं आहे. टाकायचं असतं कारण जे हातात तांदूळ वगैरे घेतलेले असतात ते असतात, तर पूर्ण काढून घ्यायचं. नंतर हे पाणी झाडांना वगैरे टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर देवी स्नान घालून घेणार आहे. तसं सकाळी घटस्थापनेच्या आधी पूजा वगैरे करून घ्यायची असते आपल्याला, ती करून झालेली आहे. त्याच्यानंतर आता गणपतींना अभिषेक करून घेणार आहे.
गणपती अथर्व शीर्ष येत असेल तर ते म्हणावं, त्याच्यानंतर नाही तर मग ओम गणगणपताय नमः मी अशा पद्धतीने मंत्र म्हणून घेतलेला आहे. ओम गणगणपताय नमः, ओम गणगणपताय नमः अशा पद्धतीने म्हणायचा थोडा वेळ. त्याच्यानंतर 51 वेळा म्हणा किंवा मोजून तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने म्हणून नंतर मी ते पुसून वगैरे त्यांच्या वस्त्राने त्याच्यानंतर स्थापन करून घेतलेलं आहे. परत आधी मी अशीच मांडणी करून घेतली होती, पण आता अभिषेक करून वगैरे त्यांची स्थापना करून घेणार आहे. त्याच्यानंतर कुलदेवतेच्या टाकावरही अभिषेक करून घेतला. देवीचा एखादा जो मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणू शकता आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. मी फक्त पाण्याने केलेला आहे, तुम्ही दुधाने, पंचामृताने वगैरे स्नान घालू शकता. तर इथे आता मांडणी वगैरे करून घेतलेली आहे. खाली पानांची जोड ठेवलेली आहे, त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवले, त्याच्यावर टाक ठेवून घेतलेला आहे, गणपती बाप्पा ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जे तिघं टाक ठेवले होते ना, नंतर मला लक्षात आलं की देवीची म्हणजे घट बसत आहे म्हणून बाकीचे टाक उचलून घेतले, फक्त देवीचा घट मांडलेला आहे, खंडोबाचा टाक वगैरे ठेवला नाही जात म्हणून. तर कुठे कुठे ठेवला जातो प्रत्येक घरी, आमच्या इकडेही ठेवले जात होते, पण आता जसं जसं आपण ऐकत येतो नवीन नवीन काय सगळं म्हणजे शिकत असतो दरवेळेस आपण नवीन काहीतरी, तर केंद्रामध्येही सांगितलं जातं की फक्त देवीचा टाक हा घटी बसवला जातो, म्हणून मी यावेळेस फक्त देवीचाच टाक इथे घटावर बसवलेला आहे. आणि त्याच्यानंतर देवीला फुलं वगैरे वाहून घेत आहे, देवीची पूजा पंचोपचार करून घेणार आहे. देवीला हळदी कुंकू, अक्षदा, ऋतूनुसार फुलं वगैरे सगळं आपल्याला वाहून घ्यायचं आहे. तर म्हणजे जे काही आपण पूजा करतो पंचोपचार सगळी पूजा करून घ्यायची आहे आणि हळदी कुंकू फोटोलासुद्धा मी वाहून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला नंदादीप ठेवून घेतलेला होता, पण तो अजून लावलेला नाही आहे म्हणून तोसुद्धा लावून घ्यायचा आहे. त्याची पूजा वगैरे करून घेत आहे मी आधी, त्याच्यानंतर लावून घेणार आहे. पण म्हटलं चला तोपर्यंत देवीच्या फोटोला हार वगैरे घालून देऊया आणि नंतर फुलं वगैरे चढवून देऊया सगळीकडे. त्याच्यानंतर मग आपल्याला नंदादीप वगैरे लावून घ्यायचा आहे. तर दुसरा दिवा मी लावूनच घेतला होता. अग्नीच्या साक्षीने आपल्याला पूजेची सुरुवातच करायची असते. तर अशा पद्धतीने सगळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे, नंदादीपही लावून घेतलेला आहे. तर आता अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी, पूजा वगैरे अशा पद्धतीने सिंपल पद्धतीने करत असते. त्याच्यानंतर कमळ घेऊन आलेली होती मार्केटमध्ये सगळा, जेव्हा मी सगळं पूजेचं सामान वगैरे घ्यायला गेली, आता जितके भेटतील तितके, तोपर्यंत मी कमळाचं फूल चढवणार आहे. तर अशा पद्धतीने आणि इतकं छान असं कमळाचं फूल दिसत होतं ना, ठेवलं ना तर अगदी छान दिसत होतं. त्याच्यानंतर आता हे बघा पूजा अगदी छान असं करून घेतलेली आहे, मांडणी झाली, पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य वगैरे दाखवून देत आहे मी.
कारण आजचा प्रसाद आहे देसी घी, ते सुद्धा मी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे केळं वगैरे आणली होती, केळ्याचा प्रसाद वगैरे मी इथे ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर तुपाचा वगैरे नैवेद्य होता पहिल्या दिवशी आज, तर शैलपुत्री चा अवतार होता आज पहिल्या दिवसाची पूजा. आणि त्याच्यानंतर केळीचा प्रसाद वगैरे ठेवून घेतला. देसी घी आहे त्याचा प्रसाद मी खाली वाटीत ठेवून घेतलेला आहे, कारण दीप वगैरे लावून घेतले होते, तर मग घी नंतर परत टाकून घेतलं आणि तो प्रसाद म्हणून ठेवलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर ते बघा 2 दीप लावून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने संपूर्ण मांडणी वगैरे पूजा करून घेतलेली आहे मी. अगदी छान आणि सुंदर असा आकर्षक आणि घरातलं वातावरण अगदी चैतन्य आलेलं आहे सगळ्या वातावरणामध्ये. इतकं सुंदर असं वातावरणाची म्हणजे वेगळीच एक ऊर्जा निर्माण झालेली आहे असं अनुभवायला मिळत आहे. हे बघा अगदी सुंदर असं दिसत आहे आणि छान अशी मांडणी वगैरे झालेली आहे माझी. तर अशा पद्धतीने घटस्थापना माझी करून झालेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने केली, कशी करतात तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला 9 दिवसाचे माळ कोणती, 9 दिवसाचे प्रसाद कोणता, 9 दिवसाचे रूपं कोणते, 9 दिवसाचे कलर कोणते, हे सगळं तुम्हाला मी पुढे सांगत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आरती करून घेत आहे आता मी इथे. तर पूजा वगैरे सगळी करून झाली, त्याच्यानंतर आरती करून घेत आहे. आणि जे काही वाचन वगैरे करायचं आहे, जे सेवा करायची आहे ती नंतर करणार आहे मी. सप्तशतीचे पाठ मी करणार आहे. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. तर सप्तशतीचे पाठ मी तुमच्यासोबत शेअर करेलच, मी कोणत्या पद्धतीने करते ते. तर अगदी म्हणजे आपण घरगुती पद्धतीने करत असतो तर त्याच पद्धतीने करायचा. आणि एक पूजा झाली आणि नंतर मी बघायला आली तर बघू शकताय तुम्ही दिव्यामध्ये अगदी फूल असं तयार झालेलं आहे. म्हणतात अगदी फूल असं तयार झालं ना तर खूपच शुभ असतं हे. लगेच मी नंतर आली, मग हा व्हिडिओ नंतर क्लिक केलेला आहे. तुम्हाला याच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर देवीचे 9 रंग 9 माळा, चला बघून घेऊया कोणते कोणते आहेत ते.
तर नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार, प्रथम रूप शैलपुत्री, रंग पांढरा, नैवेद्य गाईचं तूप, कुठलाही गोडाचा पदार्थ बनवून तुम्ही तो देऊ शकता. पहिली माळ विड्याच्या पानांची आणि शेवंतीची आहे. दुसरा दिवस 23 सप्टेंबर मंगळवार, द्वितीय रूप ब्रह्मचारिणी, शुभ्र रंग लाल, नैवेद्य साखर आहे. दुसरी माळ गोकर्णाच्या फुलांची किंवा पांढऱ्या फुलांची आहे आणि मंत्रसुद्धा दिलेला आहे खाली, ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. दिवस तिसरा, तिसरी आणि दुसरी माळ असं म्हणतात की एक आलेली आहे 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार, दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे, दोन वेळा आलेली आहे. तृतीय रूप आहे चंद्रघंटेचं, शुभ रंग निळा आहे, नैवेद्य दूध आहे, तुळशीच्या पानांची आणि मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः. दिवस चौथा 26 सप्टेंबर शुक्रवार, चतुर्थी तिथी आहे. चतुर्थी तिथी ही सकाळी 9:30 पर्यंतच आहे. देवीचे रूप कुष्मांडा आहे, शुभ रंग पिवळा रंग आहे. नैवेद्य मालपुवा किंवा गोड भजी वगैरे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा. माळ केशरी भगव्या फुलांची करू शकता आणि मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. दिवस पाचवा 27 सप्टेंबर शनिवार, पंचमी तिथी, देवीचे रूप स्कंदमाता, रंग हिरवा, नैवेद्य केळी आहे. माळ 11 बेलाच्या पानांची माळ करायची आहे. मंत्र ओम देवी स्कंदमाताय नमः. सहावा दिवस 28 सप्टेंबर रविवार, षष्ठी तिथी, देवीचे रूप कात्यायनी, रंग राखाडी, नैवेद्य मध, माळ कर्दळीच्या फुलांची माळ आहे. मंत्र ओम देवी कात्यायनाय नमः. दिवस सातवा 29 सप्टेंबर सोमवार, सप्तमी तिथी, देवीचे रूप कालरात्री, रंग केशरी, नैवेद्य कडकणी, माळ झेंडूच्या फुलांची आहे. मंत्र आहे ओम कालरात्र्याय नमः. दिवस आठवा 23 सप्टेंबर मंगळवार, महाअष्टमी तिथी आहे. देवीचे रूप महागौरी, रंग मोरपंखी, नैवेद्य आहे खीरपुरीचा, माळ शेवंतीच्या फुलांची, आघाड्याच्या माळा आहेत. मंत्र ओम देवी महागौराय नमः. दिवस नववा 1 ऑक्टोबर बुधवार, महानवमी तिथी, देवीचे रूप सिद्धिदात्री, रंग गुलाबी, नैवेद्य पांढरे तीळ, माळ लिंबाची माळ आहे. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्राय नमः. पण ह्या वेळेसची navratri ही 10 दिवसाची आहे आणि त्याच्यानंतर 10व्या दिवशी आपण जे करतो 9 दिवसाची तर आपण पूजेची तयारी केलेलीच आहे. तर पुढेही अजून काही माहिती घेत राहूया आपण. तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.